उच्च शिक्षण घेतलेल्या मयुर लामखडे या तरुण शेतकऱ्याने मुंबई येथील IT कंपनीतील नोकरीचा झगमगाट सोडून गावच्या माळरानावर शेतीचा रस्ता स्वीकारला आणि आज तोच तरुण आपल्या शेतीमधून लाखोंचे उत्पन्न कमावतोय. त्याच्या शेतीतून पिकलेले डाळिंब थेट बांगलादेशात पोहोचले आहेत. मयुर गेनभाऊ लामखडे या तरुणाने BSc आणि MBAचं शिक्षण पूर्ण करून मुंबईतील IT कंपनीत नोकरी सुरू केली. सुरुवातीला सगळं काही छान सुरू होतं, पण मनात सतत एक खंत असायची. गावी एकटेच आईवडील, 4.5 एकर शेती, पण ती कोणी पाहणारे कोण नाही. शहरात नोकरीत स्थिरता मिळवूनही समाधान काही लाभत नव्हते. शेवटी मनाचा ठाम निर्णय घेतला आणि नोकरीचा राजीनामा देत मयूर थेट आपल्या मातीत परतला. गावी आल्यावर मयूरने 1.5 एकर खडकाळ जमीन निवडली, जी इतरांच्या दृष्टीने फक्त पडीक माळ होती. पण त्याच भूमीत त्याने सेंद्रिय लाल डाळिंबाच्या रोपांची लागवड सुरू केली आणि शेतीमध्ये विज्ञान, नियोजन आणि मेहनत यांचा त्रिवेणी संगम घडवला. या बागेतून 6 टन डाळिंबाचे उत्पादन मिळाले असून डाळिंबाची गुणवत्ता एवढी उत्कृष्ट होती की व्यापारी स्वतः घरी येऊन 145 रुपये प्रति किलो दराने डाळिंब खरेदी करून गेले. विशेष म्हणजे संपूर्ण माल थेट बांगलादेशात निर्यात झाला आहे. अजून 2 टन माल शिल्लक असून पहिल्याच वर्षी मयूरला 7.5 लाख रुपयांचे निव्वळ उत्पन्न मिळाले आहे. खर्च जवळपास 1.75 लाखांच्या आसपास झाला होता.
नमस्कार, माझे नाव मयुर लामखडे. 2 वर्षापूर्वी मी IT कंपनीत कामाला होतो आणि त्यानंतर घरची शेतीची आवड असल्यामुळे घरी आपण डाळिंबाची झाडे लावली होती आणि 2 वर्ष IT कंपनीत 30,000 पगार असताना त्यातून शेतीची आवड पण असताना मी IT कंपनीतला जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आणि आपली जी घरची डाळिंबाची शेती आहे ती मी आता सध्या सांभाळतो आहे. आणि ह्या आपल्या डाळिंबाच्या शेतीत पहिल्याच वर्षी आपल्या मालाला उच्चांकी भाव 145 रुपये प्रति किलो असा दर मिळाला आहे आणि हा सगळा माल आपला बांगलादेशला निर्यात झालेला आहे. पहिल्याच वर्षी साधारणतः ह्या 1 ते 1.5 एकरामध्ये जवळजवळ 6 टन माल आपल्या पहिल्या हार्वेस्टिंगमध्ये गेलेला आहे. त्यानंतर पाठीमागे पण काही माल शिल्लक आहे. त्याचबरोबर मी अजून एक नवीन प्रयोग आपल्या शेतकरी बांधवांसाठी अंमलात आणलेला आहे. मी मिश्र शेतीकडे थोडंसं लक्ष देऊन डाळिंब आणि तैवान पिंक पेरू मी एकत्र लागवड करून त्याचंही एक उदाहरण शेतकऱ्यांपुढे ठेवलेलं आहे. आणि आत्ता आपल्या बागेत साधारणतः म्हणजे डाळिंब पण धरण्याजोगे झालेले आहेत आणि आपले पेरू पण आता फोम बॅगिंगसाठी पहिल्या वर्षाला आहेत. साधारणतः आत्ता पण आपल्या बागेत एका झाडाला 60, 70, 80 अशी फळं सेटिंग आहेत. आणि यातून मी आता मिश्र पीक घेऊन थोडं कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न घेण्याच्या या अनुषंगाने मी ही शेती आता सध्या पाहत आहे शेतीकडे.
ह्या आपल्या ह्या डाळिंब शेतीत ह्या वर्षी मला साधारणतः 6-6.5 टन उत्पन्न झाले. त्यातून ह्या डाळिंब बागेसाठी एक वर्षाचा खर्च साधारणतः 1.5-1.75 लाख रुपये झालेला आहे आणि मला निव्वळ नफा या शेतीतून सध्या 6.5 ते 6.75 लाख रुपये मिळालेला आहे.